हॅलो फ्रेंड, तर आज मी बनवणार आहे तरीची मटकी. तर चला त्यासाठी लागणारं साहित्य बघूत आपण. इथं मी मटकी घेतलेली आहे धुवून स्वच्छ, कोथिंबीर बारीक चिरून, कढीपत्ता, लसूण घेतलेला आहे कापून, शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, हळद आणि मीठ. तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर कढई ठेवलेली तापायला, तर तेल टाकून घेऊ. लसूण टाकायचा. लसूण लालसर होईपर्यंत परतून द्यायचं चांगला. आता लसूण परतलेला आहे, आता कढीपत्ता टाकायचा. आता हे आपलं लाल तिखट आणि मसाला टाकून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर, आता मटकी टाकायची. याच्यात कांदा टमाटा पण जमतं, मला नाही आवडत, त्याच्यामुळे आमच्या घरात कांदा आणि ते कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी अशीच करते. ज्याला आवडतं त्याने कांदा पण टाकायचा, टमाटा टाकायचा. 1-2 मिनटं अशीच परतून घ्यायची मटकी.
आता पाणी टाकायचं. आपलं शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. आता याला मस्तपैकी उकळी काढून घ्यायची मटकीला. आपल्या मटकीला उकळी आलेली आहे मस्त. अजून 5 मिनटं उकळून द्यायची चांगली. तरी पण आली बघा किती भारी. मटकी तयार आहे आपली. आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनटं चांगली शिजवून घ्यायची मटकी. मटकी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही आहे. आपली मटकी किती मस्त दिसते. चला तर भेटूत मग पुढच्या व्हिडिओमध्ये.